बातमी आहे जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्याच्या पूर्वतयारीची. विठुरायाला भेटण्यासाठी आतुर झालेले वारकरी पालखी प्रस्थान सोहळ्यासाठी देहूत दाखल झाले आहेत. मुख्य देवळात गुरुवारी पहाटेपासून वारकऱ्यांनी दर्शनासाठी गर्दी केली आहे. शनिवार दिनांक 10 जून रोजी Dehu येथून तुकाराम महाराज यांच्या पालखीचे प्रस्थान होणार असून संपूर्ण राज्यभराच्या कानाकोपऱ्यातून अनेक दिंड्या देखील देहूत दाखल झाल्या आहेत. त्याचबरोबर संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आणि जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याच्या स्वागतासाठी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची यंत्रणा सज्ज झाली आहे. वारीसाठी वाहतुकीत मोठ्या प्रमाणात बदल केला आहे, तर काही ठिकाणचे रस्ते बंद ठेवण्यात आलेत. तसेच पिंपरी चिंचवड महानगरपालिका, पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय, त्याचबरोबर Dehu नगरपंचायत यांच्यातर्फे मोठ्या प्रमाणात ह्या सोहळ्यानिमित्ताने नियोजन करण्यात आले आहे. संपूर्ण Dehu परिसरात नियंत्रण कक्ष, महिला व पुरुष वारकऱ्यांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह तसेच वैद्यकीय सुविधांचे नियोजन करण्यात आले आहे. जागोजागी पोलिसांतर्फे CCTV लावण्यात आले आहेत. वारकऱ्यांची गैरसोय होऊ नये त्यासाठी संपूर्ण Dehu परिसरात 1000हून अधिक शौचालय उभारण्यात आले आहेत. यंदाच्या वर्षी लाखोंच्या संख्येने वारकरी देहूत दाखल होत आहेत आणि त्यांच्या सुरक्षेकरिता पोलिसांचा चोख बंदोबस्त आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच यंदाच्या वर्षी संत तुकाराम महाराजांचा पालखी रथ खेचण्याकरिता Dehu येथील मोरे कुटुंबियांना मान मिळाला आहे. तसेच संत तुकाराम महाराज देवस्थानचे अध्यक्ष व पालखी प्रमुख यांच्याशी बातचीत करून या संपूर्ण तयारीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे व कॅमेरामॅन भानुदास हिवराळे यांनी. पाहुयात.
श्री क्षेत्र Dehu येथील जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांच्या मंदिराच्या परिसरात आणि जर आपण पाहिलं तर उद्या दिनांक 10 जून 2023 रोजी या ठिकाणाहून संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचं प्रस्थान होणार आहे. आपण पाहू शकतो की आज आदल्या दिवशीच या ठिकाणी संपूर्ण राज्यभरातून लाखोच्या संख्येने या ठिकाणी वारकरी येत असतात, नागरिक येत असतात. या ठिकाणाहून उद्याच्या पालखी सोहळ्यानिमित्ताने या ठिकाणी पूर्वतयारी अतिशय जोमाने सुरू आहे. आपण जर माझ्या मागं पाहिलं तर हा मंदिराचा मुख्य प्रवेशद्वार आहे. या ठिकाणी पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त आहे. आत्तापासूनच या ठिकाणी वारकऱ्यांनी गर्दी करायला सुरुवात केली आहे. त्याचबरोबर Dehu नगर पंचायत असेल, पिंपरी चिंचवड महानगरपालिका असेल यांच्यातर्फे देखील मोठ्या सोयीसुविधा या ठिकाणी राबवण्यात आल्या आहेत. हजारोच्या संख्येने मुव्हिंग टॉयलेट्स त्यांच्यासाठी या ठिकाणी ठेवण्यात आले आहेत. मंदिराचा परिसर असेल तर इथून थेट Dehu cantonment या संपूर्ण परिसरात मोठ्या प्रमाणात टॉयलेटची सोय या ठिकाणी करण्यात आली आहे. यंदाच्या वर्षी या पालखी सोहळ्यानिमित्त संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचा रथ खेचण्यासाठी जे बैलजोडी असते आणि ज्या बैलजोड्यांचा मान मोरे कुटुंबियांना भेटला, त्या मोरे कुटुंबियांमधील गणेश मोरे आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. गणेशजी, काय सांगाल, यंदाच्या वर्षीचा बैलजोडीचा मान तुम्हाला भेटलाय, कसं वाटतंय?
आनंद खूप झालेला आहे. त्यामागं प्रयत्न भरपूर केले आम्ही कुटुंबांनी, मोरे कुटुंबांनी. 3 वर्षाला आम्ही अर्ज देत होतो. यंदा 2023मध्ये आम्हाला संस्थेने विचार करून यावर्षी बैलजोडीला मान दिला, त्याबद्दल खूप आनंद बी आला आहे. देहूकर कुटुंब खूप आनंदित आहे आणि आता ओढ लागलेली आहे की कधी चालू होतील वारी.
तुमच्या बैलांची नावं काय? जे दोन बैल जोडी आहेत, आपण पाहू शकतो की चांगल्या प्रकारे संपूर्ण महाराष्ट्रभरातून त्या बैलांचं कौतुक होत आहे. त्या बैलांची नावं काय, कसं वाटतंय?
बैलांचं नाव आहे सोन्या आणि खासदार, अशी दोन बैलांची जोड आहे. सलग 3 महिने आले आपण त्यांच्याकडून दररोज हे चालू आहे, कष्ट चालू आहे त्यांचे. आऊत हाणले, पुढे बैलगाडी झोपणे, लेझर मारणे, त्यांचे सराव खूप झालेला आहे.
कशा प्रकारे तुम्ही उत्साहित आहात? उद्या संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं प्रस्थान होत आहे, कसं पाहताय या संपूर्ण सोहळ्याकडं?
आता उद्या 2 वाजता प्रस्थान होणार आहे. तशी तयारी बैलांची झालेली आहे. आता परवा दिवशी 9 वाजता घरून बैल निघणार आहे, म्हणजे रविवारी, आणि 10 वाजता आपली मिरवणूक होणार आहे आणि 10 वाजता आपण रथा जोडून की अंग पंढरपूरच्या वाटेकडे निघणार आहे.
आपल्यासोबत संत तुकाराम महाराज देवस्थानचे अध्यक्ष पुरुषोत्तम महाराज मोरे आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. महाराज, काय सांगाल, उद्याचे प्रस्थान सोहळा पार पडणार आहे, कशा पद्धतीने याची तयारी सुरू आहे?
रामकृष्ण हरी. पूर्ण पालखी सोहळ्याची तयारी झालेली आहे. रथ पॉलिश करून झालेला आहे, पालखी पॉलिश करून झालेली आहे, मंदिराची पूर्ण रंगरंगोटी झालेली आहे, टाळ मृदुंग टाळ सगळं नवीन साहित्य रिपेअर करून करण्यात आलेलं आहे. परत फुल सजावट सगळ्यांची ऑर्डर देऊन झालेले आहेत, तयार झालेले आहेत. आणि प्रमुख पाहुणे म्हणून चंद्रकांत पाटील आणि अजित पवार साहेब येतात.
महाराज, आपण पाहतो की प्रत्येक वर्षी लाखोच्या संख्येने वारकरी या ठिकाणी येत असतात. उद्याच्या पालखी प्रस्थानाच्या सोहळ्यासाठी कशा प्रकारे त्यांची सोयीसुविधा करण्यात आली आहे?
आम्ही सर्व वारकऱ्यांची दर्शनबारीची व्यवस्था व्यवस्थित करण्यात आली, पाण्याची व्यवस्था केलेली आहे. पूर्ण चौबाजूने पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे आणि सर्व ठिकाणी मंदिराचा परिसर आतला बाहेरचा दोन्ही बंदोबस्त ठेवून स्वच्छता ठेवण्यात आलेली आहे. स्थानिक नेते जेवढे सगळं प्रॉपर जे येतात, आमदार वगैरे सगळे मंडळी येतातच, ते मंडळी सगळी.
आणि कसं पाहताय यंदाच्या वर्षी जो रथ खेचण्याचा मान जो आहे तो देहूगावातील गणेश मोरे यांना भेटला, त्यांनी देखील आनंद व्यक्त केला आहे. कसं पाहताय तुम्ही की आपल्याच देहूगावातील एका व्यक्तीला याचा मान भेटलाय, कसं वाटतंय?
हा म्हणजे जे प्रॉपरच आहेत आणि मग त्यांना गावातला असल्यामुळे त्याला एक मान देण्यात आलेलाच आहे.
आपल्यासोबत संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याचे प्रमुख देखील आहेत, अजित मोरे त्यांचं नाव आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. कसं बघताय तुम्ही उद्याच्या पालखी सोहळ्याकडे, कशा पद्धतीने तयारी झाली आहे? आज लाखोच्या संख्येने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून वारकरी या ठिकाणी दाखल झालेत, कसं पाहताय?
जगद्गुरु संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांचा हा 338वा पालखी सोहळा आहे. तो नारायण महाराजांनी चालू केला होता.
तशी पंढरीची वारी ही अनादी काळापासून चालू आहेच. तुकाराम महाराजांच्या आधी विश्वंभर महाराज आधी 8 पिढ्या ही वारी करत होते. या वारीसाठी महाराष्ट्रातील इतर राज्यातील खूप भाविक एक असतात. मंदिर प्रशासनाच्या वतीने, देवस्थानच्या वतीने पालखीचे पूर्ण पॉलिशचं काम असेल, रथाच्या पॉलिशचं काम असेल, इतर मंदिरातील सुशोभीकरण असेल, सर्व पूर्ण झालेले आहे. प्रशासनाच्या वतीने सुद्धा गावात आलेल्या वारकऱ्यांसाठी शुद्ध पाण्याची व्यवस्था असेल, टॉयलेटची व्यवस्था असेल, अशा प्रशासनाने सर्व सुविधा योग्य अशा पुरवलेल्या आहेत. कोणत्याही वारकऱ्यांना इथं आल्यानंतर त्रास होऊ नये याची चांगली दखल शासनाने घेतलेली आहे.
नक्कीच. या व्यतिरिक्त देखील देहू नगर पंचायत असेल, पिंपरी चिंचवड महानगरपालिका असेल, तसेच पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातील पोलीस असेल, कशा प्रकारे तुम्हाला मदत होणार आहे?
हे पिंपरी चिंचवड आयुक्तालय असेल तर वाहनांची ज्यावेळेस आपण देहूतनं प्रस्थान करतो त्यावेळेस निगडी मार्गे आपली पालखी जात असते, तर तेवढे मार्गे वाहतूक व्यवस्था हे करणे असेल, दिंड्यांच्या गाड्या आतमध्ये सोडणे असेल, हे सर्व तोपरी सहकार्य पोलिसांचं असतं.
उद्याच्या प्रस्थान सोहळ्याची कशा प्रकारे रूपरेषा असणार आहे? साधारण या ठिकाणाहून पालखी किती वाजता चालणार आहे?
या दुपारी 2 वाजता आपला प्रस्थानाचा कार्यक्रम आहे. 2 वाजता प्रस्थान पूजा झाल्यानंतर पालखी बाहेर काढली जाईल, मंदिरात प्रदक्षिणा होईल व इनामदार वाड्यात आपला पहिला मुक्काम होईल संध्याकाळचा.
आणि यंदाच्या वर्षी आपण जर पाहिलं तर मागची 2 कोविडचे वर्ष होती. आपण पाहिलं की काही कारणास्तव, कोविडच्या कारणास्तव पाहिजे तसा प्रतिसाद देखील नाही मिळाला, नागरिक देखील सहभागी नव्हते. यंदाच्या वर्षी कशा प्रकारे हे सगळं नियोजन असणार आहे?
नाही, कोविडचा काळ तसं जर पाहिलं तर वारकऱ्यांच्या दृष्टीने हा खूप थोडा दुःखदायक होता की त्यांची पायी वारी झाली नाही. तशी वारी झाली नाही असं नाही, वारी झाली पण संपूर्ण वारकऱ्यांना येता आलं नाही. हे खूप या गेल्या वर्षी झालं, या वर्षी झालं. निश्चितपणे दिंड्यांची संख्या वाढलेली आहे, तरुणांचा सहभाग दिंड्यांमध्ये वाढलेला आहे, ही एक चांगली गोष्ट आहे आणि त्या अनुषंगाने शासनाने चांगली खबरदारी घेतलेली आहे.
या ठिकाणी थेट कर्नाटकहून काही वारकरी आले आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. माऊली, काय सांगाल, कर्नाटकातल्या कुठल्या गावातून आलाय
आम्ही कर्नाटकातून बेळगाव जिल्हा MK Hubli इथून आलो आहे. आणि इथून आमचं दिंडी 60 वर्षाचं आमचं दिंडी चालू आहे. इथे आजोबापासून दिंडी चालू आहे. आमच्या आजोबानंतर आमचं सासरा, सासऱ्यानंतर आमचं मिस्टर, आम्ही करायला लागले. आता दिंडीचं 16 वर्षाचं चालू आहे.
तुम्ही? आज कधी आलात? तुम्हाला साधारण किती वेळ लागला या ठिकाणी पोहोचायला?
आम्ही कर्नाटकातून आम्ही 16 तारीखला सोडलं. आता इथं येऊन आम्ही 25 दिवस चालू आहे. आतापर्यंत एक आम्ही 1.5 महिन्याचा प्रवास आहे आमचा दिंडीचा. आम्ही ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोड वांगडा आम्ही दिंडीचं 1 ते 24 नंबर दिंडी आहे आमचं.
माझं नाव जगन्नाथ महाराज चौधरी.
विज्ञानेश्वर आपेगाव संस्थान, तालुका अंबड, जिल्हा जालना येथून आम्ही ज्येष्ठ शुद्ध दशमीला दशहरा या दिवशी पायी निघालेलो आहे. 30 मे असा आमचा प्रवास आहे. आम्ही आता माऊलीचे दर्शन केलं रात्री. आज जगद्गुरू तुकोबारायांचं दर्शन झालं आहे आणि तुकोबारायांचं दर्शन झाल्याच्या नंतर आम्ही आज इथंच मुक्कामी आहो. उद्या पुन्हा माऊलीसोबत आमचा दिंडी क्रमांक 78 आहे, आम्ही पुन्हा माऊलीसोबत जाणार आहे. अशी पंढरीची वारी आहे आमची. आनंदाचा वार आहे आणि ब्रह्मानंदा लागली टाळी असे असणारे आनंदाचे डोही आनंद तरंग असा हा भगवान परमात्म्याचा काही एकादशी आषाढी संपत्ती सोहळा नावडे मनाला लागला ठकळा पंढरीचा असा आषाढी कार्तिकी विसरू नका मज सांगत असे गोज पांडुरंग.
देहूनगर पंचायत असेल किंवा पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय या सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी काळजी घेतली आहे. नागरिक असतील, मोठ्या प्रमाणात जे भाविक या ठिकाणी येत असतात त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये व त्यांना सोयीसुविधा भेटावी याची देखील काळजी घेण्यात आली आहे. तरी आपला आवाजकडनं या संपूर्ण देहू येथील संत तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्याचं कव्हरेज आपण पाहणार आहोत. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपला आवाज, देहू.